मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. मित्र हो, आपण एक शब्द वारंवार ऐकला असेल, भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार कसा होतो आपण बघू शकतो. तत्पूर्वी मी ज्या डॅबऱ्यामध्ये बसलोय अशी अवस्था पूर्ण जिल्ह्याची या ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये मुख्य रस्त्याला असे डॅबरे तुंबलेले. याचं कारण असं आहे की जे सरपंच लोक आहेत गावासाठी 10-5 लाख रुपये इकडून तिकडून व्याजानं पैसे काढून कामं करतात. 2-2 वर्ष सरकार त्यांना बिल द्यायना. 2 वर्ष झाले, 20-20, 25-25, 30-30 लाखाचे कामं केले, मात्र सरकार बिल द्यायना. सरकार गोठ्याचं बिल द्यायना, सरकार विहिरीचं बिल द्यायना, सरकार मोहगरीचं बिल द्यायना, सरकार कुठल्याच केलेल्या कामाचं बिल वेळेवर देत नाही. 2 वर्ष झाले काम करून, व्याजानं पैसे काढून एखादा सरपंच एखादा सदस्य काम करतं, पण 2-2 वर्ष सरकार पैसे दाबून ठेवतं. मात्र ज्यावेळी हे काम मंजूर करायचं, अधिकाऱ्याला 2% द्या, त्या आमदाराला 2% द्या, त्या संबंधित मंत्र्याला 5% द्या, असे पैसे अगोदर. आणि मग अशी अवस्था होते की ते सरपंच भ्रष्टाचार करायला लागतं, ते सरपंच विहिरीचे पैसे घ्यायला लागतं, ते सरपंच गोठ्याचे पैसे घ्यायला लागतं, ते सरपंच मोहगणीचे मस्टर काढायचे पैसे घ्यायला लागतं. आणि म्हणून सरकारला पुन्हा एकदा निवेदन आहे, नवनवीन योजना काढण्यापेक्षा, लाडकी बहीण लाडका भाऊ काढण्यापेक्षा अगोदर जे पैसे बाकी आहे, जे बिल बाकी आहे ते अगोदर द्या. शाश्वत विकास गावचा करा, निस्ता हुशारक्या मारू नका, निस्ता फुशारक्या मारू नका. हे देतो ते देतो म्हणून मागचं काहीच तुम्ही वगळून टाकू नका. मित्र, आपल्याला आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून सन्मान्य मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला चांगला अगोदर रस्ता करून द्या, त्यांना या पाण्यातून जावं लागतं. लाडक्या लेकरांना तुमच्या या शाळेतून जावं लागतं आणि शाळेतून जात असताना बुटं त्यांच्या गुडघ्या एवढाले या डॅबऱ्यामध्ये पाय भरतात. म्हणून नवीन योजना काढण्या अगोदर पहिल्या योजनेचे पैसे अगोदर खात्यावर टाका, एवढंच विनंती करतो. धन्यवाद.
ऐकलं, मंगेश साबळे हे साचलेल्या पाण्यामध्ये का बसलाय, त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत? जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हे नेहमी आगळे वेगळे आंदोलनं करत असतात आणि त्यामधून गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करत असतात. आता सरकार त्या गावामधले बिलं देत नाही म्हणून कशा पद्धतीनं भ्रष्टाचार होतोय हे मंगेश साबळे यांनी रोडवर साचलेल्या पाण्यामध्ये बसून आंदोलन केलंय आणि एका प्रकारे सरकारला इशाराच दिला. मंगेश साबळे हे त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळं प्रसिद्ध झालेले आहेत आणि ते त्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळवून देण्याचं सुद्धा काम करत असतात. पण मात्र काही जण मंगेश साबळे यांना स्टंटबाज आहे अशी सुद्धा टीका करतात आणि मंगेश साबळे यांच्यावर मोठ्या प्रमाणात बोलत असतात. पण मात्र कुठल्याही टीकेला उत्तर न देता मंगेश साबळे हे त्यांचं कार्य, त्यांचं काम चालू ठेवतात आणि अशा आंदोलनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतात. आता मंगेश साबळे यांनी ज्या पद्धतीनं पावसाच्या पाण्यामध्ये रोडवर साचलेला जो चिखल आहे त्या चिखलामध्ये बसून थेट लाईव्ह करून सरकारला एका प्रकारे इशारा दिलाय आणि ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार होतोय तो भ्रष्टाचार थांबला पाहिजे, गावकऱ्यांना ग्रामपंचायतीला पैसे मिळाले पाहिजे, त्या योजना सरकारनं लागू केल्या पाहिजे, ज्या योजनेचे पैसे भेटतात त्या योजनेपेक्षा अगोदर ज्या योजना चालू केलेल्या आहेत त्याचे पैसे पूर्ण मिळाले पाहिजेत, असा सुद्धा सवाल मंगेश साबळे यांनी उपस्थित केलाय. आता मंगेश साबळे हे ज्या पद्धतीनं आंदोलन करत असतात, वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतात, सोशल मीडियावर प्रसारित करत असतात, या संपूर्ण त्यांच्या आंदोलनावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की 2024ची विधानसभा निवडणूक मंगेश साबळे लढवणार असल्याची चर्चा सुद्धा जोरदारपणे चालू आहे. मग त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली तर ते निवडून येतील का? या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता हे सुद्धा कमेंटमध्ये स्पष्टपणे सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.